नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. निसर्गाचा कोप. प्रसाद आणि रसिका एक सुखी जोडी. सृष्टी म्हणजे त्या संसार वेलीवरचे फूल. अगदी मस्त कुटुंब होतं. दरवर्षी प्रसाद वाढदिवस आला की गाडी घेऊन एका गावी जायचा. रसिका पण बरोबर जायची. त्याच्या भावना तिला कळत होत्या, पण त्याच्या हातात काहीच नव्हतं, कारण काळापुढे कोणाचं काहीच चालत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात असे वादळ येतच असते, यातून मार्ग काढून माणूस पुढे जातो. काही आठवणी अशाच असतात की त्या मिटवून टाकावे असे कोणालाच वाटत नाही. जन्माची रक्ताची नाती अशी कधी मिटत नाही. प्रसादचेही असेच झाले होते. वादळ आले, त्याचे अख्खं आयुष्य उद्ध्वस्त करून गेले, पण रसिकाने त्याची साथ सोडली नाही. त्याने त्याला त्या धक्क्यातून बाहेर काढले. <clears throat> त्याच्या मनाची जखम पण भरत होती हळूहळू. पण हा एक दिवस तो खूप हळवा व्हायचा. रसिकाने कधीच त्याला या दिवशी डिस्टर्ब केले नाही. पण यावेळेस सृष्टी काही ऐकायला तयारच नव्हती. का जातो बाबा त्या गावात? तू जातेस पण तू नुसती गाडीत बसतेस आहे. यावर्षी आपण मस्त बाहेर जाऊया ना. माझे सारे फ्रेंड्स तर मस्त आउटिंग करतात, आपण काय इथे जायचं? रसिकाने तिला चांगले सुनावले. गप्प बस हं सृष्टी, तुझे तोंड भारीच चालले आहे हल्ली. वेळ आली की तुला समजेल सगळं. आता गप्प बस बघू. प्रसाद म्हणाला, असू दे ग, ओरडू नको तुला. सृष्टी बेटा, आपण जाऊ आज बाहेर, मी ऐकेल तुझं, पण फक्त एक तास तरी मला जाऊ दे, मग संध्याकाळी आपण जाऊया, ओके? रसिका म्हणते, प्रसाद मी तुला एकटे जाऊ सोडणार नाही, मी तुझ्या सोबत येते. आई बाबा आहेत सृष्टीसोबत. बाबा यावेळेस मलाही यायचं आहे, पण नुसते गाडीत बसणार नाही मी, आज तुमच्या सोबत येणार आहे. तुम्ही मला काहीच का सांगत नाहीत? सृष्टी गाडीतून निघाले. 2 तास लागले गाव यायला. सावलीत गाडी लावली आणि काही न बोलता दरवर्षीप्रमाणे प्रसाद गाडीतून उतरला आणि त्या सामसूम रस्त्याच्या दिशेने चालत गेला. त्याच्या पाठोपाठ त्या मायलेकी पण गेला. थोडे चालत गेला. एका जागी तो थांबला. जोरात रडू लागला. म्हणून सृष्टीला म्हणाला, आज तुला सगळे सांगतो बाळा. इथे माझे गाव होते. गावाला सोय नाही म्हणून मी शिक्षणासाठी बाहेर होतो. इथे माझे आई बाबा, छोटी बहीण सविता सगळे होते. माझे शिक्षण पूर्ण झाले, नोकरी लागली तिकडेच. तुझ्या आईसोबत माझे लग्न जमले. आता आपण राहतो ते घर मी बांधायला सुरुवात केली होती. गावात जास्त सोय नाही, त्यामुळे आमच्या लग्नानंतर सर्वांनी या घरात राहायचं ठरलं. पण नियतीच्या मनात काही वेगळं होतं. 11 वर्षापूर्वीची काळरात्र अजूनही आठवते मला. जास्तीचा पाऊस पडला, गावात पाणी आले. थोड्या वेळात लाईट नाही, सर्व संपर्क तुटला. मी तिकडे असलो तरी माझे सर्व लक्ष इकडे होते बाळा.
खूप छोटे गाव होते, त्यामुळे जास्त सोयी नसल्या तरी छान वाटायचं इथे. सुट्टी काढून मी दर महिन्याला यायचो, पण पाऊस असल्यामुळे नानांनी म्हणजे माझ्या बाबांनी सांगितले मला, घाईने येऊ नकोस, रस्त्यात अडकून पडण्यापेक्षा आहेस तिथेच राहा. पण या वर्षी या निसर्गाने अगदी रौद्ररूप धारण केले. पाणी वाढतच होते. पाऊस वारा खूपच आला आणि जे व्हायला नको तेच झाले. एक डोंगर कोसळला, अख्खे गाव त्यात गाडले गेले. काही लोक पुरात वाहून गेले. 2-3 दिवस कोणाशीच कॉन्टॅक्ट नाही. आपल्या इकडे पण अतिवृष्टीमुळे लाईट नव्हती. वाट बघण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. लाईट आल्यावर टीव्हीवर बातम्यांमध्ये ऐकले आणि तशी धाव घेतली, पण खूप उशीर झाला होता. त्या पुरासोबत माझ्या आई बाबा, बहीण, माझे घर सर्व काही नामशेष झाले. मी पूर्ण खचून गेलो. तुझ्या आईने मला सावरले, आयुष्यात परत उभे केले. माझ्या प्रत्येक अडचणीत मला मदत केली. 6 महिन्यात आम्ही साधेपणाने लग्न केले बाळा. माझे कशात लक्ष नव्हते, पण तिने नोकरी करत मला सांभाळले. 1 वर्ष गेलं. हळूहळू मी सावरलो, परत काम करायला लागलो, संसारात रमू लागलो. पण हा माझा वाढदिवस आला की मी परत जुन्या आठवणींमध्ये जातो. नाना, आई, सावी म्हणजेच माझी बहीण सविता. हो, तिला मी सावीच बोलायचो. खूप गोड होते ती. खूप तयारी करायची माझ्या वाढदिवसाची. आई किती प्रकार करायची माझ्यासाठी, गरजूंना जेवण द्यायची. सावी एक झाड लावायची आणि म्हणायची, अरे दादा, मी सासरी गेले की हे झाड तुला माझी आठवण करून देईन बघ. आणि नाना मला गरज आहे अशा वस्तू द्यायचे. म्हणायचे, शहरात राहतोस तू, तुला तिथे लागतील अशा वस्तू, घ्यायला हव्यात. खूप छान वाटायचं. आज ना उद्या वहिनी येईल, तिच्यासाठी सर्व फुलांची झाडे आपल्या अंगणात लावणार मी, असे सावी म्हणायचे. लग्न ठरलं तर किती खुश होती. रसिका म्हणाली, वहिनी वहिनी करायची. माझी ओळख फक्त 2 महिन्याचीच होती ग, पण तुझ्या बाबांमुळे असे वाटले की खूप जुनी ओळख आहे. सृष्टी सर्व ऐकत होती. रसिकाने आई बाबांजवळच असल्यामुळे तिला आजी आजोबा यांची कमी जाणवली नाही आणि सर्वच गेल्यामुळे या आजी आजोबा किंवा सावीचे फोटोसुद्धा तिने कधी बघितले नव्हते. सारं काही गेलं बाळा. तेव्हा काही मोबाईल नव्हते ग, त्यामुळे फोटोसुद्धा नाही माझ्याकडे. आता राहिलं तर फक्त हा वाहून गेलेला रस्ता, त्यात मी शोधतो त्या फक्त त्यांच्या आठवणींच्या खुणा. म्हणून माझ्या प्रत्येक वाढदिवसाला मी इथे येतो. या मातीमध्ये अजूनही त्यांच्या प्रेमाचा वास आहे, जो मला जगायची नवीन उमेद देतो आणि त्यांचा आशीर्वाद. प्रसादने डोळे पुसले आणि म्हणाला, चला आता सृष्टीला प्रॉमिस केल्याप्रमाणे बाहेर जाऊया. सावीने प्रसादला मिठी मारली आणि खूप रडली. सॉरी बाबा, मी उगाच हट्ट केला, माझे फ्रेंड्स आहे बघून.
आज त्यांची 9 वर्षाची सृष्टी त्याला खूप मोठी वाटली. ती म्हणाली, आपण इथेच येत जाऊ अधूनमधून, मला आवडेल तुमच्या लहानपणीच्या गोष्टी ऐकायला. प्रसाद म्हणाला, चालेल, पण आज सर्व ठरल्याप्रमाणे करायचे. आणि आज नाही, दरवर्षी तू म्हणशील तसाच वाढदिवस करायचा माझा. चालेल बाबा, मग आपण पण एक झाड लावूया आपल्या घरच्या अंगणात आणि तिथे आजूबाजूला जे गरीब लोक राहतात त्यांना गरजू वस्तू देऊ, पण याच गावात येऊन द्यायचं हं. दोघं बाप लेक भरभरून बोलत होते आणि रसिका त्यांच्याकडे एकटक बघत होती. आज प्रसाद इतक्या वर्षांनी तिला पहिल्यासारखा वाटला. एका वादळाने केलेला आघात सहन करून उभा राहिलेला असला तरी मनाचा आघात आज त्याच्या खऱ्या अर्थाने दूर झाला होता. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.